प्रहार जनशक्ती शेतकरी पक्षाच्या वतीने सोलापूर सिव्हिल सर्जन कार्यालयासमोर अनोखे आंदोलन करण्यात आले. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या प्रतिमेसमोर नकली नोटा टाकून वेगळ्या प्रकारची घोषणाबाजी करण्यात आली. पैशे घ्या, पैशे घ्या, आरोग्यमंत्री तानाजी सावंत पैशे घ्या. सोलापूर जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुहास माने आणि शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रहारच्या वतीने करण्यात आली आहे. प्रहार पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी सिव्हिल सर्जन आणि शहर आरोग्य अधिकाऱ्यांमुळे थेट आरोग्यमंत्र्यांना टार्गेट केल्याने आरोग्य सेवेतील दोन्ही अधिकारी अडचणीत आले आहेत. सोलापूर सिव्हिल सर्जन कार्यालयात मेडिकल बिलांचा काळाबाजार होतो. बेकायदेशीर प्रतिनियुक्त्या केल्या जात आहेत. Civil surgeon doctor Suhas Mane यांच्या पत्नी डॉक्टर राखी सुहास माने यांची वैद्यकीय शिक्षण क्षेत्रातील पदवी ही शहर आरोग्य अधिकारी पदाची नसताना भ्रष्टाचार करून त्यांना शहर आरोग्य अधिकारी पदी प्रतिनियुक्ती देण्यात आली. उपसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांच्याकडे तक्रारी देऊन देखील कारवाई होत नाही. म्हणजेच D D doctor Radhakishan Pawar, civil surgeon doctor Suhas Mane, शहर आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने या सर्वांची मिलीभगत आहे. सिव्हिल सर्जन कार्यालयात काळाबाजार सुरू आहे. पोलिसांच्या मेडिकल बिलांच्या फायली मंजूर करण्यासाठी डोम कावळ्यामार्फत दहा टक्के आणि पंधरा टक्के रक्कम उकळली जाते असा आरोप प्रहारचे शहर अध्यक्ष यांनी केलाय.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर. सी एसचा सिव्हिल सर्जन सुहास माने यांचा भोंगळ कारभार, यांनी केलेली भरती, भरती प्रक्रिया, प्रतिनियुक्ती आणि जे काही यांच्याकडे मेडिकलच्या फायली येतात या गोष्टीच्या संदर्भात टक्केवारी घेतल्याशिवाय इथं कुठलंही काम होत नाही. आपण उपसंचालक राधाकिशन पवारना सांगितलं, डायरेक्ट ईमेल केला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना, तरी या गोष्टीचा म्हणजे या सुहास मानेवर आजपर्यंत कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही. यांच्या भ्रष्टाचाराच्या तुम्हाला माहितीच आहे, जेणेकरून हे आधी अँटी करप्शनमध्ये गेले होते, अनेक त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल झालेले आहेत. त्या गोष्टीची चौकशी न करता सुहास मानेला जसंच्या तसं इथं ठेवण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मिसेसना प्रतिनियुक्तीवर इथं आणण्यात आलेले आहे. तरीसुद्धा प्रशासन आणि शासन या गोष्टीत दखल घेत नाहीत. उपसंचालक जे काही राधाकिशन पवार असतील हे सुद्धा फार मोठ्या आर्थिक तडजोड्या करतात असं जनसामान्यांमध्ये बोललं जातं. त्यानंतर सुहास माने तर आपण आपणाला माहितीच आहे, जग जाहीर आहे की जेणेकरून एखादी मेडिकलची फाईल आली, पोलीस लोकांची जर फाईल आली, त्या सुद्धा दहा किंवा पंधरा टक्केवारी घेतल्याशिवाय त्यांचं काम होत नाही. यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या वतीने आज तानाजी सावंतच्या आरोग्यमंत्र्यांना नोटांचा हार घालून त्यांचा जाहीर निषेध, पैशे घ्या पैशे घ्या पण काम करा, अशी जी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज एक मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात आलेलं आहे. अजून जरी त्यांनी या या माध्यमातून त्यांना जाग नाही आली आणि यांच्या का सुहास मानेवर जर कारवाई नाही झाली तर याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही या माध्यमातून उभा करू आणि त्यांना धडा शिकवला, जेणेकरून असतील उपसंचालक असतील राधाकिशन पवार, सुहास माने असतील, तानाजी सावंताचे कोण लोक असतील, इथं भरपूर डोन काम डोन कावळे आहेत. यांचे सी डी जे काय आहेत, रेकॉर्डिंग जे आहेत, मोबाईलचं सी डी आर आहे, ते काढल्यानंतर सगळ्यात मोठा भ्रष्टाचार बाहेर करेल. मी प्रशासनाला, शासनाला, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतो याची चौकशी व्हावी आणि तानाजी सावंतचं जे काही मंत्रिपद आहे रद्द करावं, या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.